नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता चौथीच्या मराठीच्या पाठ्यपुस्तकातील पान नंबर सातवरील आम्ही संवाद करतो हा घटक अभ्यासणार आहोत. या ठिकाणी आपल्याला काही चित्र दिलेली आहेत. या चित्रातील पक्षी व प्राणी आपल्या पिल्लांशी काय बरं बोलत असतील याची कल्पना करून त्यांच्यातील संवाद आपल्याला लिहायचा आहे. संवाद क्रमांक एक, मासा व पिल्लू. बाळा, खोल पाण्यात जाऊ नकोस, माझ्यासोबत राहा.
का बरं आई, तेथे पाणी खूप थंड असतं का?
तसं नाही, तू अजून खूप लहान आहेस. तेथे मोठमोठे मासे असतात, त्यांच्यापासून तुला धोका आहे.
बरं आई, मी खूप खोल पाण्यात जाणार नाही.
तू मोठा झाल्यावर पाण्यात कुठेही फिरू शकतोस.
मी मोठा झाल्यावर खोल समुद्रातील पाण्यात फिरेल, तिथल्या गमती जमती पाहील आणि तुला येऊन सांगत जाईल.
शहाणं माझं बाळ ते. संवाद क्रमांक दोन, चिमणी आणि तिचे पिलू. पहा बरं, चिमणी आणि तिचे पिलू एकमेकांशी काय बोलत आहे ते.
आई, तू कुठे गेली होतीस?
बाळा, मी तुझ्यासाठी खाऊ आणायला गेले होते.
काय आणलेस ग?
मी तुझ्यासाठी दाणे आणलेत बघ.
आई, मी पण तुझ्यासोबत येतो, मलाही उडायचं आहे उंच आकाशात.
अरे, अजून तू लहान आहेस.
मी मोठा कधी होईल?
तू थोड्याच दिवसात मोठा होशील आणि तुला उडता देखील येईल.
अरे वा, मलाही तुझ्यासारखं उंच आकाशात उडता येईल, किती मज्जा येईल ना.
संवाद क्रमांक तीन, डायनासोर आणि त्याचे पिलू.
बाबा, तुम्ही कुठे जात आहात?
अरे बाळा, मी बाहेरून येतो जरा.
तुम्ही मला सोडून बाहेर जाऊ नका, मला भीती वाटते.
अरे, आपण या जगातील अवाढव्य प्राणी आहोत. आपण कुणालाही घाबरायचं नाही.
म्हणजे आपण खूप मोठे आहोत?
हो, आपण खूप मोठे प्राणी आहोत.
पण मी तर लहान आहे, तुझ्या एवढा मोठा कधी होणार?
तू देखील माझ्या एवढा मोठा होशील बाळा.
अरे वा, किती मजा येईल. मग मी सुद्धा तुमच्या सोबत येत जाईल.
संवाद क्रमांक चार, कांगारू आणि त्याचे पिलू. बाळा, मी जरा बाहेरून फिरून येते.
मी पण येणार तुझ्या बरोबर.
अरे, तू तर माझ्यासोबत पिशवीत सुरक्षित असतो, त्यामुळे तू सुद्धा माझ्यासोबत चल.
आई, मी या पिशवीतून बाहेर येऊ का?
नको बाळ, तू मोठा झालास की एकटा फिरायला जाशील, पण आता तू बाहेर येऊ नकोस.
मी या पिशवीत बसून तुझ्या बरोबर फिरतो आणि बाहेरची गंमत पाहतो.
संवाद क्रमांक पाच, आई आणि तिची मुलगी.
आई, आकाश किती छान दिसतंय बघ.
हो बाळा, रात्री चंद्र आणि चांदण्यांमुळे आकाश खूप छान दिसते.
आई, आकाशात चांदण्या कशा लुकलुकतात बघ.
तो तारा दिसतोय ना, त्याला शुक्रतारा म्हणतात.
हो, आमच्या बाईंनी त्याबद्दल माहिती सांगितली होती.
मुलांनो, तुम्ही देखील आपल्या कल्पनेने वेगळ्या प्रकारे संवाद लिहू शकतात.